पूर्ण नाव आराध्य विलास कुमरे आहे. मी तिसऱ्या वर्गामध्ये शिकतो. आज 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिन आहे. त्या निमित्ताने मी एक कविता वाचून दाखवणार आहे. आमची मराठी आहे फार गोड, नाही तिचा तोड जगामध्ये, नाही तिचा तोड जगामध्ये. तिखट कडवी साऱ्या चवित्यात, राहते हृदयात कायमची, राहते हृदयात कायमची. जनाईची ओवी, तुकोबाची गाथा, सारे टेकू माथा तिच्या ठाई. नाथाचे भारूड, माऊलीचा हरिपाठ, आनंद काठोकाठ भरलेला. भजन कीर्तन विसरे देहभान, जगात महान मराठीच, जगात महान मराठीच. अनेक प्रकार आहे साहित्याचे, अनेक प्रकार आहे साहित्याचे, शब्दांनी नटते थटते मराठी. माती जणू ओठी ओघळती, माती जणू ओठी ओघळती. मराठी भाषेचा आहे अभिमान, मराठी भाषेचा आहे अभिमान. महाराष्ट्राची शान मराठीच, महाराष्ट्राची शान मराठी. धन्यवाद.